नमस्कार, आज बघूया जादूच्या पाण्याचं रहस्य. तुम्हाला तुमच्या घरातील तांब्याची भांडी चमकवायची असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही भांडी काळसर असून पाण्याने स्वच्छ होतात. आपण घरातील कमी साहित्य वापरून हे पाणी बनवलेले आहे. एक बाऊल घेतले व त्यामध्ये एक चमचा मीठ घातले. हे सायट्रिक ॲसिड आहे जे आपण केक व खमण ढोकळा बनवण्यासाठी वापरतो. हे सायट्रिक ॲसिड एक चमचा घेतले. व त्यात थोडे पाणी घालून मिक्स करून घेतले. बघा, आपले जादूचे पाणी तयार झाले. या पाण्यामध्ये आता आपण फुलपात्र घातले. फुलपात्राला जिथे जिथे पाणी लागते आहे तिथे तिथे त्याचा रंग बदलतो आहे. बघा, फुलपात्राचा काळपटपणा कमी होऊन फुलपात्र चमकायला लागले आहे. आता तांब्या घेऊन तांब्यालाही आपण पाणी लावतो आहे व तांब्याही स्वच्छ करतो आहे.
बघा, तांब्या पूर्णपणाने क्लीन झाला आहे. त्याला आता आपण पुसून घेत आहोत. बघा, देवाचे ताटही स्वच्छ झाले आहे व त्यालाही आपण स्वच्छ कपड्याने पुसून घेतले आहे. बघा, सर्व भांडे क्लीन झाले आहे. तुम्हाला जर ही ट्रिक आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा व व्हिडिओला लाईक करा व सबस्क्राईब करा.